हरे कृष्णा. आज आपण भेट देणार आहोत इस्कॉन मंदिराला. तर हे आशिया खंडातील सर्वात मोठे दुसऱ्या क्रमांकाचे इस्कॉन मंदिर आहे. तर हे मंदिर आहे नवी मुंबई येथे, खारघर येथे. तर आम्ही चाललोय ओला बाईकने डोंबिवलीवरून थेट खारघरला. तर बघूया मंडळी, किती मिनिटातच आपण पोचतोय. तर या मंदिराचा उद्घाटन सोहळा नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला होता. असं मंदिर आज आपण पाहणार आहोत. ते मंदिर बांधायला सुमारे 12 वर्ष लागली आहेत. एकूण 9 एकरामध्ये हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, सुमारे 200 कोटी रुपये एवढा खर्च झालेला आहे असं सांगण्यात येतं. तर या इस्कॉन संस्थेचे संस्थापक आहेत श्रील प्रभुपाद. त्यांनी जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन कृष्ण भक्तीचा प्रसार आणि प्रचार खूप केला आहे. म्हणून आज जगभरामध्ये इस्कॉनची जवळपास 800 मंदिरे आहेत. तर मंडळी, ह्या कलियुगातील हरेकृष्ण महामंत्राचा प्रचार त्यांनी खूप केला आहे आणि आपणही या महामंत्राचा प्रचार करायचा आहे आणि करत राहायचा आहे. तर तो मंत्र आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. असा हा मंत्र, याचा आजीवन जप करत राहा आणि हॅपी राहा. तर आता आपण इथे जवळपास पोचणारच आहोत. हा रोड एकदम छान वाटतो. ही झाडे, एकदम मनमोहक वातावरण, खूप प्रसन्न वाटतंय. आम्ही गाडीवरती कृष्णांची बासुरीची धून लावली आहे. कलरफुल सुंदर अशा झाडांची इथे लागवड केलेली आहे. असं वाटतंय की आपण मंदिराच्या जवळपासच पोचलोय. खूपच छान अशी झाडांची सजावट आहे. खूप मनमोहक असं दृश्य आहे, बघून खूप छान वाटतंय. हे जे काही दृश्य आहे ते मंदिराच्या जवळपासच आलेलो आहोत आपण आणि आपण बघू शकतो इथे मंदिराच्या समोरच येऊन पोचलोय. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणारच आहोत लवकरच.
तर मंडळी, आम्ही 45 मिनिटामध्ये, फक्त 45 मिनिटामध्ये ओला बाईकने इथे ह्या मंदिरात पोचलो आहे, डोंबिवलीवरून खारघर येथे. तर छान असं मंदिर इथे आपण बघतोय. जगातील आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं मंदिर, जे सुमारे 9 एकर जागेमध्ये बांधण्यात आलेलं आहे. खूप छान मंदिर आहे. लोकांची खूप गर्दी आहे. ते सकाळी नाश्ता खिचडी असते. ते गेल्याबरोबर आम्ही दर्शन करून आल्यानंतर मी खिचडीचा प्रसाद घेतला. परत दर्शनाला गेलो. मंदिरामध्ये रविवारी अखंड हरिनाम चालू असतं. हरे कृष्णाचा महामंत्राचा जप, कीर्तन चालू असतो. खूप छान असं डेकोरेशन आहे. तर मंडळी, ह्या मंदिराचं नाव आहे श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर. खूप छान असं नाव आहे या मंदिराचं, इस्कॉन टेम्पलचं. श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर, इस्कॉन टेम्पल. हे आहे गिफ्ट शॉप मंदिरामधील. इथे आपण पाहू शकतो पूजा साहित्य वगैरे.
इस्कॉन टेम्पलमधील गिफ्ट शॉप आहे. छान छान लड्डू गोपाल चे वस्त्र, शृंगार करण्यासाठीचे दागिने वगैरे, जपमाळा सर्व काही इथे आहे. कृष्णांचे विग्रह, गणपती, लड्डू गोपाल, गणपती बाप्पा, हरे कृष्ण. तर इथे हरे कृष्ण
Hare.
Krishna नाम संकीर्तन सोहळा इथे तुम्ही कीर्तन बघू.